राज्यात गोवंश हत्या बंदीचा कायदा या सरकारने लागू केला आहे. या कायद्याच्या विरोधात आता शेतकरी आणि कुरेशी समाज रस्त्यावर उतरणार आहे. शेतकरी आणि कुरेशी समाज यांचा पारंपरिक व्यवसाय एकमेकांशी जोडलेला आहे. शेतकरी जनावरांचे संगोपन करतो आणि जेव्हा जनावर भाकड होतं तेव्हा त्याला कोणताही पर्याय उरत नाही. त्यामुळेच अशा जनावरांची विक्री व्यापाऱ्यांना केली जाते. मात्र सरकारने तयार केलेला कायदा केवळ गोरक्षकांचा विचार करून बनवण्यात आला आहे, असा आरोप यावेळेस करण्यात आला आहे. या कायद्याच्या विरोधात शेतकरी आणि कुरेशी समाज एकत्र येऊन लवकरच जिल्हा स्तरावर बैठका घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन मोर्चे काढणार असल्याचं या ठिकाणी या आंदोलकांनी सांगितलंय. राज्यातील गोमांस निर्यात करणारे गोडाऊन बहुसंख्य हिंदू व्यावसायिकांकडे आहेत. जर हा व्यवसाय बंद झाला तर सरकारचा महसूल थांबेल, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. हिंदुत्ववादी बांधवांनीही याचा विचार करावा, अशी मागणी या आंदोलकांनी करताना पाहण्यात आलेली आहे. नेमकं हे आंदोलक म्हणतायत तरी काय, पाहूया.
आज या बीड जिल्ह्याच्या सर्व व्यापारी कुरेशी समाज या ठिकाणी सगळे जमा झालेले आहेत आणि सर्व महाराष्ट्रामध्ये पूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुरेशी समाजाने आपल्या आपल्या समाजाच्या मोठ्या प्रमाणात बैठकी घेतलेल्या आहेत. त्या बैठकी घेण्याचा उद्देश हा आहे की ही जी मॉबलिचिंग होती, हे जसं की दोन हजार चौदाच्या नंतरचं हे सरकार जे आलेलं आहे, भाजप सरकार, या सरकारच्या माध्यमातून गोवंश हत्या जी बंदीचा कायदा त्यांनी जे लागू केला तेव्हापासून हे वादळ निर्माण झालेलं आहे. हे वादळ फक्त कुरेशी समाजामध्येच नाही तर सर्व शेतकरीसुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. कारण का हा जो व्यवसाय आहे, कुरेशी समाज व शेतकरी यांच्या हा यांचा जो हा व्यवसाय आहे हे पारंपरिक आहे साहेब, त्या आजपासूनचा नाही आहे. शेतकऱ्याची आणि कुरेशी समाजाची ही नाळ जोडलेली आहे आणि शेतकरी ज्यावेळेस हा जनावर सांभाळतो तो तो जनावर ज्यावेळेस भाकड होता जनावर, तर त्याच्याकडं त्याच्याकडं कुठलाही पर्याय शेतकऱ्याकडे नसतो, तो जनावर त्या व्यापाऱ्याला विकला जातो. तर हा गोवंश हत्या कायदाबंदी जे सरकारने केलेला आहे हे फक्त आणि फक्त गोरक्षकांना सांभाळण्यासाठी आहे असं आमचं मत आहे.
नेमकं आता तुम्ही जर
परिणाम होणार आणि शेतकरी आणि आम्ही एक ठिकाणी येऊन जे आहे तर सरकारसमोर जाणार आहे.
तुमच्यासोबत शेतकरी येणार बरं?
हो, शेतकरी आमच्यासोबत राहणार आहे, रस्त्यावर येणार आहे.
शंभर टक्के येणार आहे. आणि पुढचा पाऊल आमचा असा असणार आहे की आम्ही आता या महाराष्ट्रामध्ये एकजुटीनं आम्ही बंदची हाक केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या आम्ही बैठका पूर्ण घेणार आणखीन डबल आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचे धडक मोर्चे असतील किंवा धरणे आंदोलन असतील किंवा साखळी उपोषण असतील, जे काय आमच्या समाजामध्ये रणनीती ठरेल त्याप्रमाणे आम्ही पुढचा पाऊल उचलू. तेवढंच नव्हे तर आम्ही यानंतर महाराष्ट्र सरकारकडे सुद्धा आम्ही धडक मोर्चा घेऊन जाण्याची.